सातारा शहरातील नॅशनल महामार्ग क्रमांक 48 वरील अजंठा चौकातील उड्डाण पुलाचा काही भाग ढासळल्यामुळे या ठिकाणची वाहतूक बंद करून पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांसाठी एक लेन सुरू ठेवण्यात आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की, अजंठा चौकातील उड्डाणपुलावरील पुण्याकडे जाणाऱ्या लेनवरील काही भाग ढासळला आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पडलेल्या भागाजवळ बॅरिकेड्स लावून रस्ता बंद केला आहे. या पुलावरील रस्ता अनेक ठिकाणी भेगाळला आहे. त्यामुळे हा उड्डाणपूल दुरुस्त होईपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवावा अशी मागणी नागरिकांच्या वतीने होत आहे. दरम्यान ज्या ठिकाणी या पुलाचा काही भाग ढासळला आहे त्या पुलाखाली रस्ता बंद करण्यात आला आहे.